एक ही निर्णय, एक निश्चय. लक्षात ठेवा, धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. तीर कमान, तीर कमान, तीर कमान. लक्षात ठेवा, धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. हर हर मोदी, घर घर मोदी. खंबीर भारत बनाने के लिए तीर कमान के सामने का एक बटन दबाइए. उत्तर शीतल समीर सुरभी या सोसायटीच्या वतीने सन्माननीय महायुतीचे उमेदवार रवींद्र दत्ताराम वायकर.
धनुष्यबाण, धनुष्यबाण, नरेंद्र मोदी जी की निशानी है धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
जिंदाबाद, जिंदाबाद.
काय कराल? विरोधकांकडे आहेच काय? माझ्याकडे तर कामाचा डोंगर आहे आणि मुंबई Maharashtra च्या विकासाचा प्रश्न आहे तो मी सोडवलेलाच आहे. जास्तीत जास्त 4 वेळा नगरसेवक आहे मी, एक 3 वेळा आमदार आहे, 35 वर्षाचा अनुभव आणि कामं आहेत. विरोधकांकडे आहे काय? काहीच नाही आहे. त्यामुळे विरोधक असे चवताळून उठणं हे गरजेचंच आहे, कारण ते नवीन आहेत.
सन्मान्य रवींद्र
म्हणजे अनुभव, क्वालिफिकेशन आणि केलेली कामं याचा डोंगर असल्यामुळे वायकर हा ब्रँड आहे.
देश बनाने के लिए
वायकर हा ब्रँड असल्याकारणाने सर्व ठिकाणी तो लागू पडतो.
भेजना चाहिए.
की व्यक्ती मोठी, कायदा मोठा की व्यक्ती मोठी?
सबका निशानी तीर कमान, निशानी
कायद्याला महत्त्व असतं आणि कायद्याने सांगितलेलं आहे कोण शिवसेना खरी आणि कोण शिवसेना खोटी.
लोकसभा मतदार चुनाव क्षेत्र से तीर कमान का बटन दबाइए. याद रखिए,
विकासाचे या इथं आता समुद्रकिनारा आहे, त्यामुळे मच्छीमारांचा जो काही प्रश्न आहे तो आहे. त्यानंतर एअरपोर्टचा फनेल आहे, त्यामुळे सिव्हिल एव्हिएशनचा जो मोठा प्रश्न आहे की 4 किलोमीटर दोन्ही बाजूला असल्याकारणाने त्यांना बिल्डिंगला हाईट मिळत नाही, त्यामुळे आजूबाजूची झोपडपट्टी ती बाजूला करून त्यांना चांगली घरं देणं आणि त्या ठिकाणी दुसरे रनवे 2 करणं हे प्रामुख्याने इथं महत्त्वाचं आहे.